INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. जामनेर नेरीचे ग्रामविकास अधिकारी दीपक जाधव लोकमत समुहाच्या ग्रामविकासाचे शिल्पकार 2025 या पुरस्काराने सन्मानित. ग्रामीण भागात शासनाची ध्येयधोरणे प्रामाणिकपणे राबवणे तथा त्याचे यथायोग्य अंमलबजावणी करणे या प्रमुख निकषांतर्गत जामनेर नेरीचे ग्रामविकास अधिकारी दीपक जाधव यांना राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते लोकमत समुहाचा ग्रामविकासाचे शिल्पकार 2025 पुरस्कार प्रदान. सर्वच क्षेत्रातून दीपक जाधव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. सदर पुरस्काराअंतर्गत जबाबदारी वाढल्याने राज्य तसेच केंद्र शासनाच्या अनेक लोकाभिमुख योजना तथा ध्येयधोरणे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याकरता अथक परिश्रम करणार. जामनेर नेरीचे ग्रामविकास अधिकारी तसेच सदर वर्षाच्या लोकमत समुहाच्या ग्रामविकासाचे शिल्पकार 2025 चे पुरस्कार सन्मानार्थी दीपक जाधव यांची भावूक प्रतिक्रिया. दिनांक 16 मे 2025 रोजी जळगाव येथे लोकमत समूहाच्या वतीने दरवर्षी ग्रामविकासाचे शिल्पकार हा पुरस्कार दिला जात असून जळगाव जिल्ह्यातील विविध तालुक्यात शासनाची ध्येयधोरणे प्रामाणिकपणे राबवणारे व त्यांची यथायोग्य पद्धतीने अंमलबजावणी करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांची सदर पुरस्कारासाठी निवड करण्यात येत असून त्याच अनुषंगाने यावर्षी जळगाव जिल्ह्यातून एकूण 23 मान्यवरांची निवड करण्यात आली होती. आपली सुमधुर वाणी तथा उच्च विचारसरणी तसेच प्रेमळ स्वभावामुळे शासनाची ध्येयधोरणे व त्यांची अंमलबजावणी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाणे हा ध्यास बाळगणारे जामनेर नेरीचे ग्रामविकास अधिकारी दीपक जाधव यांना यावर्षीचा लोकमत समूहाचा ग्रामविकासाचे शिल्पकार 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राज्याचे पाणी पुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील यांच्या हस्ते जळगावचे आमदार सुरेश भोळे तसेच जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत जामनेर नेरीचे ग्रामविकास अधिकारी दीपक जाधव यांना या वर्षीचा लोकमत समूहाचा ग्रामविकासाचे शिल्पकार 2025 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार प्राप्त होताच शासकीय अधिकारी तथा कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. तसेच जबाबदारी वाढल्याने राज्य तथा केंद्र शासनाच्या अधिकाधिक लोकाभिमुख योजना तथा ध्येयधोरणे समाजाच्या शेवटच्या घटकांपर्यंत तथा स्तरांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिक प्रयत्नशील राहण्याचा मानस जामनेर नेरीचे ग्रामविकास अधिकारी तथा सदर वर्षाच्या लोकमत समूहाच्या ग्रामविकासाचे शिल्पकार 2025च्या पुरस्काराचे सन्मानार्थी दीपक जाधव यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
ग्रामपंचायत अधिकारी नेरी दिगर इथं कार्यरत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. 93 साली ग्रामसेवक म्हणून ते पदावरती रुजू झाले. त्यानंतर 2019 ते 22 पर्यंत चांसर, तालुका धरणगाव इथं त्यांचं कार्य सुरू होतं. 2022 पासून आजपर्यंत ते नेरी दिगर, तालुका जामनेर इथं कार्यरत आहेत. 1999 साली त्यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. यानंतरचा सन्मान.